सर्वांना सस्नेह नमस्कार. मित्र, मैत्रिणी आणि पालकवर्ग, आपणास कळविण्यात येते की सामाजिक न्याय विभाग आयुक्तालयाद्वारे प्राप्त निर्देशांच्या अनुषंगाने यावर्षीसुद्धा सामाजिक न्याय विभागाअंतर्गत चालवणाऱ्या मुलामुलींच्या शासकीय वसतिगृहांमध्ये ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आज ग्रामीण भागातील बहुजन समाजाचे विद्यार्थी आपल्या उच्च शिक्षणासाठी तसेच स्वतःचे करिअर घडविण्यासाठी मोठ्या शहरांमध्ये येतात आणि येथील विविध अभ्यासक्रमाच्या शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशसुद्धा घेतात. परंतु निवास, भोजन आणि दैनंदिन जीवनासाठी लागणारा खर्च मोठा असल्याने या विद्यार्थ्यांना मदत व सहकार्याची खरंच गरज असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेच्या अंतर्गत सामाजिक न्याय विभागाद्वारे प्रत्येक जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या ठिकाणी मुलामुलींची शासकीय वसतिगृहे चालवले जातात. यामध्ये कनिष्ठ, व्यावसायिक आणि अव्यावसायिक सोबतच शालेय विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. गुणवत्ता, पालकांचे उत्पन्न आणि इतर नियमावलीच्या अधीन राहून येथे भोजन, निवास, शैक्षणिक सुविधा या वसतिगृहांमध्ये उपलब्ध करून दिल्या जातात. यासोबतच शैक्षणिक साहित्य खर्च, निर्वाह भत्त्याच्या माध्यमातून आर्थिक मदतसुद्धा शासनाद्वारे या विद्यार्थ्यांना केली जाते. सामाजिक न्याय विभागाद्वारे चालवल्या जाणाऱ्या या वसतिगृहांची प्रवेश प्रक्रिया मागील वर्षीपासून ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेली आहे, हे आपल्याला माहितीच आहे. आणि यावर्षी म्हणजेच शैक्षणिक सत्र 2025-26मध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना ऑनलाईन माध्यमातूनच प्रवेश घेता येणार आहे. वसतिगृह प्रवेश प्रक्रिया विविध अटीशर्तींच्या माध्यमातून शासनाने ठरवून दिलेल्या आरक्षित जागांसाठी प्रवर्गनिहाय मागासवर्गीय विद्यार्थ्यांना येथे प्रवेश दिला जातो. कुटुंबाचे उत्पन्न आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर आधारित ही प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून यावर्षीसुद्धा व्यवस्थितरित्या पार पाडण्याबाबत समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्याद्वारे विविध विभागांना निर्देश प्राप्त झालेले आहेत. समाज कल्याण आयुक्तालय पुणे येथील सहआयुक्त शिक्षण यांच्याद्वारे काढण्यात आलेल्या परिपत्रकात नमूद केल्यानुसार शैक्षणिक सत्र 2025-26ची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जून महिन्यात सुरू होणार असून शासकीय वसतिगृह प्रवेशासाठी आवश्यक सर्व अटीशर्तींची पूर्तता करणे तसेच आवश्यक ते कागदपत्र ऑनलाईन पद्धतीने अपलोड करून विद्यार्थ्यांना आपले प्रवेश अर्ज विभागाच्या पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने परिपूर्ण भरायचे आहेत आणि भरल्यानंतर, सबमिट झाल्यानंतर यशस्वीरित्या तुम्ही जेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन आणि फॉर्म भरण्याची प्रोसेस कंप्लीट कराल, त्यानंतर त्या भरलेल्या सक्सेसफुलरित्या सबमिट झालेल्या फॉर्मचा प्रिंटआउट घ्यायची आहे आणि सोबतच त्याच्या संलग्न असे जे कागदपत्र आहे, शैक्षणिक आणि इतर वैयक्तिक, ते सुद्धा त्याला जोडून ती हार्ड कॉपी ज्या वसतिगृहासाठी तुम्ही अप्लाय केलेला आहे तिथे तुम्हाला जमा करायची आहे. ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज सादर करण्यासाठी स्कॅनर कोडसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतो आहे आणि सोबतच लिंकसुद्धा दिलेली आहे. त्यामुळे सर्व निर्देश आणि इन्स्ट्रक्शन्स अगदी व्यवस्थित वाचून त्यानंतर आपला फॉर्म भरायचा, जमा करायचा आहे आणि तो त्याची प्रिंटआउट काढून हार्ड कॉपी नजीकच्या वसतिगृहाला जिथे आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे तिथे जमा करायची आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, परिपत्रकात नमूद केल्यानुसार सामाजिक न्याय विभागाच्या सर्व शासकीय वसतिगृहांमध्ये मागील वर्षी प्रवेश झालेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी जुने नियमित विद्यार्थी म्हणून आपला नवीन शैक्षणिक सत्राचा अर्जसुद्धा प्रवेश निश्चितीसाठी भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे आणि हे अनिवार्य आहे. सोबतच मागील वर्षीपासून ऑनलाईन पोर्टलद्वारे वसतिगृह प्रवेश सुरू झाल्याने ज्या विद्यार्थ्यांना काही तांत्रिक अडचणीमुळे शैक्षणिक सत्र 24-25 म्हणजेच मागच्या सत्रामध्ये ऑनलाईन फॉर्म भरता आला नाही, त्यांनासुद्धा तो फॉर्म ऑनलाईन पोर्टलवर जाऊन भरून घेणे बंधनकारक असल्याचे आयुक्तालयाद्वारे सांगण्यात आलेले आहे, स्पष्ट करण्यात आलेले आहे. जेणेकरून याचा उद्देश असा आहे की जुने आणि नवीन सर्व विद्यार्थी ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून शासकीय वसतिगृह ऑनलाईन रेकॉर्डवर येतील आणि त्यांना शासनाद्वारे वसतिगृहाच्या माध्यमातून मिळणारे विविध लाभ आणि सोयीसुविधा देण्यामध्ये अडचण निर्माण होणार नाही. हा मुख्य उद्दिष्ट हे डोळ्यासमोर ठेवून सामाजिक न्याय विभागाद्वारे ही प्रवेश प्रक्रिया त्यांनी सुरुवात केली आहे. प्रवेश प्रक्रियेचा दिनांक 15 जून 2025पासून ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेली असून संबंधित काही जर माहिती आवश्यक असेल त्यासाठी जिल्ह्याच्या समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयात किंवा नजीकच्या शासकीय वसतिगृहाला संपर्क साधता येईल, अशी माहिती समाज कल्याण विभागाद्वारे देण्यात आलेली आहे. आपण बघू शकता, इथे स्कॅनर कोड आणि लिंक दिलेली आहे. त्यासोबतच तुम्ही लॉग इन केल्यानंतर रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे ती आपल्याला करायची आहे. आपला पासवर्ड, युजर ID आपल्याकडे जपून ठेवायचा आहे, तो लिहून ठेवायचा आहे व्यवस्थित आणि आपण जेव्हा प्रवेश अर्ज भरतो त्यावेळी त्याचा उपयोग करायचा आहे. तर मित्रांनो, सामाजिक न्याय विभागाद्वारे ह्या महत्त्वाकांक्षी योजनेचा विद्यार्थ्यांनी नक्कीच लाभ घ्यायचा आहे. पालकांनीसुद्धा आपल्या पाल्यांना या ऑनलाईन प्रक्रियेचा फॉर्म व्यवस्थितरित्या भरून वसतिगृहांना ॲडमिशन घेण्याबाबत प्रोत्साहित करायचे आहे. त्यामुळे शासकीय वसतिगृहाचा एक प्रतिनिधी म्हणून मी तुम्हा सर्वांना हे आवाहन करतो की आपण या वसतिगृह योजनेचा लाभ घ्यावा आणि आपलं शिक्षण, आपलं करिअर, आपलं भविष्य घडविण्यासाठी प्रयत्नशील राहावं. धन्यवाद.